कुटुंबाची नुसती तुम्ही ताकद तर त्याच्या पाठीमागे उभी करू शकता. आणि तेव्हापासून मी अगदी त्या आदिलाबाद पासून तर जळगावपर्यंत खेड्यापाड्यामध्ये फिरलो. मी नोकरीवर असताना बुद्धविहारात गेलो आणि लोकांच्या मनामध्ये एक आहे की आंबेडकर कुटुंबाबद्दल प्रचंड अशा प्रकारचं प्रेम आहे, प्रेम आहे, परंतु काय करावं हे कोणाला काही कळत नाही. म्हणून मी राजगृहाकडे चला अभियान सुरू केलं, राजगृहाकडे चला संदेश यात्रा काढली, राजगृहाकडे चला अधिष्ठान परिषद आमच्या विमलताई कीर्तने ते त्या ठिकाणी पुढे होते, आम्हाला जागा उपलब्ध करून देणे, ते सगळं करणे. आणि ताईंना आठवत असेल की त्या परिषदेमध्ये आनंदरावसाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी काय किंवा बाळासाहेब आंबेडकर काय, साहेबांचं वाक्य बघा, मी काय किंवा बाळासाहेब आंबेडकर काय, एका फोनवर आम्हाला कितीही मोठं मंत्रीपद मिळते, कितीही मोठं, एका फोनवर आम्ही मंत्री होऊ, आम्ही खासदार होऊ, आम्ही आमदार होऊ, तुमचं काय, तुमचं काय? आणि म्हणून आंबेडकर घराणं हे केवळ आपल्यासाठी करतं. म्हणून राजगृहाकडे चला अधिष्ठान परिषद, राजगृहाकडे चला संदेश यात्रा, अशा प्रकारे राजगृहाकडे चला अभियान मी मराठवाड्याचा अध्यक्ष आपल्या मोहनला केलं होतं. आणि हे सगळं करत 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 आज असं माझ्या लक्षात आलं, ही परिषद, या परिषदेचं सुद्धा तुम्हाला बॅकग्राऊंड सांगतो. वास्तविक पाहता या ठिकाणी नागसेन हायस्कूल नावाची शाळा आहे, ती बाबासाहेबांच्या संस्थेची आहे, किती लोकांना माहिती आहे? कुणालाही माहिती नाही. अनेक लोक म्हणतात की डॉक्टर SP Gaikwad साहेबांची शाळा आहे. डॉक्टर SP Gaikwad साहेबांची, डॉक्टर SP Gaikwad साहेब सुद्धा बाबासाहेबांच्या संस्थेचेच आहेत. म्हणजे बाबासाहेबांच्या संस्थेची शाळा असून आपल्याला माहिती नाही. म्हणून मी लोकांना ही जाणीव करून देत गेलो की बाबासाहेबांच्या संस्था, बाबासाहेबांचं कुटुंब आणि बाबासाहेबांच्या संस्थेतून बाहेर पडलेला विद्यार्थी या सगळ्यांना जर आपण ऑर्गनाईज केलं आणि या सगळ्यांना आंबेडकर कुटुंबाच्या पाठीमागे उभं केलं तर आपण सत्तेतही जाऊ शकतो, सगळंच करू शकतो. परंतु असं होत नाही. आता या कार्यक्रमाचं बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगतो. या कार्यक्रमाचं बॅकग्राऊंड असं होतं की आपण सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आपण 17 सप्टेंबरला ही परिषद ठेवली होती. परंतु तिकडे आनंदराव साहेबांकडे अशा प्रकारच्या चहाड्या लावल्या गेल्या की मोहन काय करतोय की बाळासाहेबांचा फोटो, भीमराव साहेबांचा फोटो, आनंदराव साहेबांचा फोटो त्या पत्रकावर टाकतो आणि लोकांच्याकडून पैसे उकळतो अशा प्रकारचा प्रचार केला. प्रचार केल्याच्या नंतर कार्यक्रम होतो की नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. मोहनला म्हटलं चला होत नसेल तर कार्यक्रम कॅन्सल करून टाका, परंतु त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की नंतर तर अशा प्रकारे धमक्या आल्या की मी असं, आम्ही असं मारू, तसं मारू, हे मारू. अरे वा देवा म्हटलं, काय माणसं काहून हाडा हागायला लागलेत काय? माणसं काहून हाडा हागायले? माणसं नाहीत नांदेडमध्ये. आणि म्हणून ती तारीख बदलली. आणि आज ही तारीख याच्यासाठी ठेवली, महात्मा गांधींचा जन्मदिवस आहे म्हणून नाही, तर आमच्या बाब्याचा जन्मदिवस आहे, आमच्या शिदोनंचा आज जन्मदिवस आहे. आणि म्हणून आम्ही मुद्दाम आमच्या कलाकाराच्या वाढदिवसाच्या दिवशी ही परिषद ठेवलेली आहे. आणि ही जी परिषद आहे, ही परिषद कलावंतांनी कलावंतांसाठी निर्माण केलेलं हे स्टेज आहे. कलावंतांनी कलावंतांसाठी. आम्ही जेव्हा आंबेडकर कुटुंबाच्या पक्षात राहून आम्ही काम करतो, त्यावेळेला प्रोटोकॉलच्या नावाखाली लोक कामच करू देत नाही. याचा फोटो नाही, त्याचा फोटो नाही, त्याचा फोटो इथं, याचा फोटो इथं, माझं नाव खाली, त्याचं नाव वर. अरे म्हणजे कामच करू देत नाही. म्हणून मी म्हटलं आता नाही, आमच्या कलावंतामध्ये एवढा पावर आहे की आंबेडकर कुटुंबाची जर ताकद वाढवायची असेल तर आमचा कलावंत हा मोकळा पाहिजे, मोकळा पाहिजे. मोकळा राहिला की मांड्या थोपू थोपू लगे ते लोकांना पागल करून टाकते. आणि म्हणून हे कलावंतांनी कलावंतांसाठी तयार केलेला स्टेज आहे. आणि इथून जे आम्ही गाणार, इथून गाणार ते आम्ही बाबासाहेबांच्या संस्थान, बाबासाहेबांचं कुटुंब यांना मजबूत करण्यासाठीच गाणार आणि सगळा समाज त्यांच्या पाठीमागे उभा करणार. आणि मग आम्ही हेही म्हणणार की का आमचा रवी आमदार व्हायला नको, आमचा रवी आमदार नाही म्हणून काय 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 काम करणार नाही. आमची सुनीताताई तिनं आयुष्य घातलं या क्षेत्रामध्ये, का आमदार व्हायला नको, का जिल्हा परिषद मेंबर व्हायला नको, का महानगरपालिकेच्या मेंबर व्हायला नको. आणि म्हणून आम्ही आग्रह धरणार, बाळासाहेबांना म्हणणार की बाळासाहेब आम्हाला मारा, पण आमच्या सुनीताताईला तिकीट द्या, आमच्या सुनीताताईला तिकीट द्या. म्हणजे हातात काहीच नसताना ही बाई जर एवढी सेवा करते, हातात थोडासा पावर आला तर आग लावून टाकेल.
आणि म्हणून आमच्या कलावंतांचा जो पावर आहे तो पावर आम्हाला दाखवायचा आहे. परंतु आम्ही बाबासाहेबांच्या कुटुंबाला, बाबासाहेबांच्या चळवळीला बेमान माणसं नाही. आम्ही हात हात सहन करू, परंतु बाबासाहेबांची चळवळच चालवू, अशा प्रकारची आमची माणसं आहेत. आणि म्हणून ही जी परिषद आहे ती ऐतिहासिक परिषद आहे. पुढच्या वर्षी आबासाहेब लासकरांनी आजच मला सांगितलं की सर, पुढच्या वर्षीची परिषद आम्ही ठाण्याला घेणार आणि मोठी घेणार. त्याच्यानंतर आणखी कुठला जिल्हा स्वीकारेल, त्याच्यानंतर आणखी कुठला जिल्हा स्वीकारेल. तेव्हा हे कलावंतांना गाण्यासाठीचा स्टेज नाही आहे. कलावंतांना कलावंत पेटून उठून ही चळवळ जिवंत करण्याचा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणता की आता असं म्हणतात की साहित्य हा समाजाचा आरसा आहे. आपल्याकडे दलित साहित्य नावाचा मोठा प्रवाह निर्माण झाला. कुठून निर्माण झाला? ते आमच्या जलसा चळवळातून, जलसाकारांपासून निर्माण झालेला आहे. पहिले जे आमचे जलसाकार होते, काय होतं बाबासाहेबाजवळ? टीव्ही होता.